नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही Solapur Viralच्या top ten headline.
Bharat Jodo Nyay यात्रेचे मालेगाव शहरात उत्स्फूर्त स्वागत. राहुल गांधींच्या रोड शोला जोरदार प्रतिसाद. राज ठाकरेंना मोठा धक्का. जोगेश्वरी पूर्व विधानसभा क्षेत्रातील सातशे पदाधिकारी मनसेला सोडचिठ्ठी देत रविवारी करणार भाजपमध्ये प्रवेश. पुण्यात लोकसभेसाठी मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर लढत होण्याची शक्यता. आरोग्याच्या सुविधा चांगल्या व दर्जेदार मिळाव्यात यासाठी आरोग्य विभाग सक्षम, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचे प्रतिपादन. शिवसेनेच्या उमेदवारीचा पहिला मान मलाच, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांना खात्री. मुंबादेवी महालक्ष्मी मंदिर परिसर विकासासाठी दोनशे ऐंशी कोटी, जगन्नाथ शंकरशेठ स्मारकासाठी पस्तीस कोटी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. सीएएचा अनेक राज्यात निषेध, मतासाठी गलिच्छ राजकारण, केजरीवाल यांची मोदींवर टीका. बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, जोगेंद्र कवा कवाडे बरसले. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी घाई गडबडीत जिल्हा सर्वोच्च रुग्णालयासह महिला व नवजात शिशु रुग्णालयाचे लोकार्पण सोहळा संपन्न. भाजपने दाखवली जुन्या शिलेदारांवर विश्वास. नागपुरात नितीन गडकरी तर जालन्यातून रावसाहेब दानवे हे मैदानात.